परवा गुहागड विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार भास्कर शेठ जाधव हे सुशिरी जिल्हा परिषद गटात येऊन सन्माननीय रामदास भाईवरती बरंच काही बरघळून गेले आता ही त्यांची जुनी सवय आहे यात नवीन असं काही नाही ते आपल्याला स्वतःला संसदपटू म्हणतात शब्दांचा खेळ करणं त्यांना फार चांगलं जमत आणि ते शब्दाचा खेळ करताना रामदास भाईंवरती आरोप करताना उरलेली बोटही आपल्याकडे येतात हे मात्र ते विसरतात त्यांचं कसं आहे दुसऱ्यांचं बघायचं वाकून आणि आपलं ठेवायचं झाकून ही भास्कर शेठ जाधवांची फार जुनी सवय आहे भास्कर जाधव हे नेहमीच खोट पण रेटून बोलतात पण आता त्यांच्या असल्या ह्या विधानाला गुहागर मतदार संघातील जी जनता आहे ती कंटाळलेली आहे त्यांना वैतागलेली आहे कारण त्यांचं कसं आहे माझं कुटुंब माझी जबाबदारी या पलीकडे त्यांनी कधी संघटना म्हणून कधी जपलेलं नाही ते जेव्हा रामदासभाईंना स्वार्थी म्हणवतात आणि त्यांच्यावर विविध आरोप करतात मी स्वार्थीपणावर मी त्यांनापर्यंत सांगू इच्छितो की रामदासभाई हा सन्माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा अतिशय कडवट निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्ता आहे कार्यकर्ता काय असतो रामदासभाई कितीही मोठे नेते असले तरी ते सर्वप्रथम कार्यकर्त्यात हे विसरत नाही ते कार्यकर्त्यांना अतिशय जपतात आणि तुम्ही जे म्हणता की रोजगार रोजगार मला माहिती आहे की एकोणीसशे पासून त्यांची हीच तळमळ आहे मी कोकणी आहे मला माझ्या लोकांनी आमदार केले आहे मला माझ्या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे आणि त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले मग ते कोकण कृषी विद्यापीठ हे आपल्या कोकणात आहे दापवलेलं आहे त्याचा काहीतरी उपयोग माझ्या ह्या गोरगरीब जनतेला माझ्या या मतदारसंघातल्या जनतेला माझ्या या जिल्ह्यातल्या जनतेला माझ्या या कोकणातल्या जनतेला व्हावा म्हणून त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्याला ह्या मतदारसंघातली ह्या जिल्ह्यातली जनता साक्षी आहे त्यांनी भाजीपाला व्यवसाय करा मशरूम करा त्यांनी दुग्ध व्यवसाय करा नवे नवे काजू प्रोसेसिंग युनिट करा यासाठी देखील प्रयत्न केले भास्करराव आपल्यासोबत अरुणाताई आंबरे आहेत तुम्ही त्यांना देखील विचारू शकता की काजू प्रोसेसिंगसाठी सन्माननीय आमदार म्हणजे आमचे नेते रामदासबाई कदम यांनी स्वतःच्या नावावरती पन्नास लाखाचं कर्ज घेतलं शंभर लोकांना युनिट करून दिलं आफ्रिकेवरून काजू मागवून तेही लोकांना दिलं त्यातलं काजू सोडा त्या मशीनी सोडा त्या काजू ज्या आणल्या होत्या ती एक साल देखील कोणी परत दिलेली नाही पण रामदासबाई एका शब्दाने कधी कोणाला विचारलं नाही त्या पन्नास लाख कर्जाचं एक कोटी कर्ज झालं पण माझा नेता कधी डगबगून गेला नाही ते कर्ज त्यांनी स्वतः फेडकलं पण कुठल्याही कार्यकर्त्याला बोलले ना भाऊ ती मशीन कुठं आहे त्या काजूचं काय केलंस अरुणाताई याला अत्यंत साक्षी आहे नवे नवे शाखा प्रमुखांना शिवसैनिकांना त्यांनी जी शासनाची योजना होता होती की पन्नास टक्के आपण त्यांना अनुदानावरती जी जनावर मिळत होती त्यासाठी त्यांचे पन्नास टक्के पैसे हे रामदास हे मी पाहिलेलं आहे हे तुम्हाला कळणार नाही कारण तुम्ही असं काही करतच नाही तुम्ही त्यांच्यावर आरोप करता की स्वार्थी अहो एकोणीशे ला मी स्वतः साक्षी आहे तो आपल्या बरोबर असलेले शंकर कांगणे याला साक्षी आहेत तो भरण्याचा पाटबंदर विभागाचा रेस्ट हाऊस आहे आज माझे नेते दिवंगत आमचे दत्ताजीराव नालाडे यांच्यासोबत त्यांच्या गाडीतून तुम्ही तिथं आलात आपल्याला तिकीट हवी होती तुम्हाला आमच्या बापूसाहेब खेडेकरांची तिकीट कट कर करून तुम्हाला त्या ठिकाणी आमदार व्हायचं होतं रामदासबाईंच्या समोर तिथं लोटांगण घातलं हे मी स्वतः पाहिले रामदासबाई बोलतात तुम्ही काही त्यांच्याविरोध बोलता पण मी कांगणे आम्ही त्या ठिकाणी सर्व सगळे त्या ठिकाणी आम्ही ते पाहिलेले आहे हे तुम्ही केलेत मग स्वार्थी कोण तुम्ही म्हणताय संजय कदम स्वार्थी संजय कदम स्वार्थी रामदास भाईना काय गरज आहे हे तुम्ही रामदास बोलतात पण तुमच्या बाबतीत काय विचारतात की ज्या वेळेला दोन हजार चार ला तुम्हाला तिकीट मिळणार पाहिजे होत तुम्हाला ती तुम्हालाच तिकीट मिळणार होती पण मातोश्रीला बदनाम करण्यासाठी तुम्ही मातोश्रीवरती काय काय आरोप केलेत ते का केले जाऊ तुम्ही उद्धवजीवरती किती आरोप केलेत का केले जो तुम्ही आदित्य ठाकरेंवरती किती आरोप केले का केले जो तेव्हा तुम्हाला आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असले आहेत का स्वार्थी कोण तुमच्यासाठी प्रयत्न करणारे तुमच्यासाठी बाळासाहेबांना शब्द शब्द टाकणारे आणि तुम्हाला आमदार तिकीट मिळवून देणारे भाई स्वार्थी की मातोश्री दोन वेळा आमदार करून एक वेळा तुम्हाला सांगितलं की तिथल्या नाराज कार्यकर्त्यांना तुम्ही भेटा त्यांची समजूत काढा पण तुम्हाला धीर नव्हता तुमच्यामध्ये एवढा अभिमान केला होता काय झालं मला मातोश्री तिकीट नाही दिली तरी मी आमदार होणार आणि म्हणून तुम्ही जर आलात त्यावेळेला जेव्हा तुम्ही रडायचं नाटक केलं तेव्हा किती बाम लावला होता तो तुम्ही आज रामदास भाईना भामदास भाई म्हणताय मग तुम्हाला काय म्हणायचं तुम्ही फार चांगली ऍक्टिंग केली बघा कलाकार माणसाने असायला पाहिजे तुमच्याकडे ते कलागुण आहेत त्यांचं आम्ही स्वागत करतो काही काय अडचण नाही पण जेव्हा आपण काय करतो त्याचं देखील भान आपण ठेवावं तुम्ही सांगताय संजय कदम तिकडे गेले मग तुम्ही परत ज्या शरद पवारांनी तुमचं संपलेलं राजकीय अस्तित्व उभं केलं तुम्हाला विधान परिषदेची आमदारकी दिली तुम्हाला विधानसभेवर दिलं तुम्हाला राज्यमंत्री केले नवनव नऊ खात्याचे तुम्हाला कॅबिनेट मंत्री केलं तुम्हाला पालकमंत्री केलं असं असताना एक वेळा बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खूप असलात तुम्हाला रामदासबाईंवरती बोलण्याचा अधिकार आहे दुसऱ्या वेळाला शरद पवारांच्या पाठीत खंजी खंजी खूप असलात स्वार्थी कोण माझी विनंती राहील ह्या जनतेला सर्व काय माहिती आहे त्या जनतेला सर्व काय माहिती आहे तुम्ही काय म्हणताय की अण्णा कदम तिकडे जातात आणि फुप्पट ठेवतात रामदास भाई हा असा कार्यकर्ता आहे त्याच्या घरी कुणी जाऊ द्या मग जामग्याला जाऊ द्या मुंबईला जाऊ द्या कधी खाली हाताने परत आलेलं नाही जेवल्याशिवाय त्यांनी परत पाठवलेलं नाही रात्री उशिरा जर जा निघाय झाले तरी जास्तीने चौकशी करणार बा तू रात्री जाणार आहे सावकात जा जेवलाच काय जा, घरी जेवून जा ती प्रथा त्यावेळी चालू ती आजही चालू आहे आणि तेच काम अण्णा कदम या ठिकाणी करतोय ते कधी कुठं फुकट जेवायला जात नाही ते आपल्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांना घेतात आणि त्यांना जेवायला जातात हे आमचं काम आहे ही आमची समाजसेवा आम्ही याचं कधी बागुलबुवा करणार नाही ही आमची संस्कृती आहे हे आम्हाला आमच्या आई वडिलांनी शिकवलेलं आहे तुम्हाला काय शिकवलं मला माहिती नाही दुसरं तुम्ही सांगताय की सर्व धर्म समभाव होय रामदास भाई सर्व धर्म समभावानेच हो वागतात आणि त्यांच्यासारखा सर्व धर्म सर्व धर्म समभाव मांडणारा नेता मी तरी अजून पाहिलेला नाही तुम्ही काय करताय तुमच्या कागद येणाऱ्या लोकांना कोण मराठा समाजाचे लोक आहेत मग त्यांच्याबरोबर कुणबी समाजावर विषयी बोलायचं कुणबी समाजी लोक आले की मराठी यांच्याविषयी बोलायचं तेव्हा हे सगळे धंदे तुम्ही करताय आणि त्याचं हे तुम्ही जर असाल तर ते योग्य नाही माझी तुम्हाला विनंती आहे की घोडा मैदान काय लांब नाही घोडा मैदान काय लांब नाही मी तुम्हाला आज खात्रीनं सांगतो या ठिकाणी पंचा की उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तुमचं जे काय अस्तित्व आहे ते ह्या जिल्ह्यातील जनता गुवाहार मतदारसंघातील जनता तुम्हाला दाखवलेशिवाय राहणार नाही निवडणुकीला विधानसभेच्या निवडणुकीला आमच्या नौक्या राजेश बेंडलने तुम्हाला फेस आणलाय त्याची फिकिर करा रामदास भाईवरती बोलण्यासाठी तुम्हाला आता काही कामच उरलेलं नाही म्हणून तुम्ही रामदास बेनवरती बोलताय हो उदयात मी आज तुम्हाला खात्री सांगतो की जिल्हा परिषद सुशेरी जिल्हा गटामध्ये आमचे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार प्रचंड मताने निवडून येतील आणि जिल्हा परिषद मतदार जो जो उमेदवार आहे तो पाच हजारापेक्षा अधिक मताधिकारी निवडून येईल हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो आणि संजय कदमांच्या वार्ता करताना जेव्हा तुम्ही शरद पवारांकडे गेला तेव्हा शरद पवारांनी तुमची गरज नव्हती हो आता जेव्हा तुम्ही जेव्हा शरद पवार सोडून जेव्हा उद्धवजींड उद्धवजींना काय तुमची गरज होती पण आमच्याकडे आहे सुभ का भुला अगर शाम को घर वापस आता है तो उसको भुला नाही घेते कार्यकर्ता येतो आमचा आम्ही एकत्र काम केलेलं आहे जर माणसाला आपण केलेल्या चुका जर मान्य असतील त्याला त्याचा जर पश्चात होत असेल तर अशा माणसाला सामान घ्यायला आम्ही कुठेही संघटना फार मोठी आहे संघटना आमचं हे कुटुंब आहे आणि या कुटुंबामध्ये जो जो येईल त्याचा आम्ही स्वागत करतोय तुमचा उतरकर काही जबरदस्तीने आलेला नाही तुमचा संतोष आमच्याकडे जबरदस्ती आलेला नाही किंवा कोणी असू द्या तुम्ही बापू आमऱ्याचं नाव घेतलं तुम्ही चंद्रकांत साळकेंचं नाव घेतलं त्यांना विचारलं त्यांनी तुम्हाला का सोडली आजही कार्यकर्ते आहेत जे काल परवा तुमच्या मीटिंगला होते ना त्यातले पन्नास टक्के कार्यकर्ते पुन्हा या ठिकाणी बाईंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं काम करतील आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करणार आहेत तुम्ही तुमची फिकीर करा आणि यापुढे रामदास भाईरवरून बोलताना स्वतः आत्मपरिषण करा जरा स्वतःकडे बघा आपण काय काय केलंय आपण कुणाला कशा कशा प्रकारे छळलंय आपण कुणाकुणाची फसवणूक केले अरे आदरणीय नेते शरद पवारजी तुम्ही त्यांची फसवणूक केली पण त्यांनी तुम्हाला त्यांनी तुमची जागा दाखवून दिली तुम्हाला वाटलं मी उद्धवजींकडे गेलो म्हणजे मी आता कॅबिनेट मंत्री होणार पालकमंत्री होणार काय केलं शरद पवारांनी बाप अखीर बाप होता हे तुम्हाला दाखवून दिलं आणि तुम्हाला हात चोळी ठेवली आणि तुम्ही ते कुणा कुणा खापर पडताय आज तुम्ही जे बोलताय ना ते तुम्हाला विरोधी पक्षनेता आपत पाहिजे म्हणून पण भाई जे बोलतात हे अगदी आज म्हणजे तिडकीने बोलतात बेमीच्या डेटापासून अगदी स्पष्ट बोलतात की माझ्या कार्यकर्त्यांचं भलं झालं पाहिजे त्यांनी जो तुम्ही उल्लेख केलात वासिष्ठीच्या पाण्याचं होय वासिष्ठीचं पाणी हे जे वाया जात आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खेळलं पाहिजे जिथं जिथं शक्य आहे तिथं त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि ते माननीय रामदासबाई प्रयत्न करतात आणि त्याच्याशी संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी आहे याची गरज आहे ही दूरदृष्टी त्यांच्याकडे तुमच्याकडे ती दूरदृष्टी नाही तुमच्याकडे ती दुरुस्त नाही म्हणून तुम्हाला ती चेष्टा वाटते पण तुम्ही लोकांची चेष्टाच कराल आता तुम्ही बऱ्याच जणांवरती आरोप करताय कोण काय करतोय कोण काढता अहो तुमच्याकडं विधिमंडळासारखं प्रमुख हत्यार आहे ते हत्यार घेऊन तुम्ही का नाही तिकडे भांडतो असं सांगा कुणाचं कुठलं प्रकरण काढलं आणि त्याला तिथं सजा मिळून देईल म्हणून तेव्हा तुम्ही बशीरबाईचं नाव घेता पालकरचं नाव घेता ह्या लोकांना काय पाहिने कमी केलंय मला सांगा ना बशीरला तर आपल्या सख्या भावांपेक्षा देखील भाईने दे त्याला त्याच्यावर प्रेम केले पण आता बशीर विसरला असेल ठीक आहे तो बशीरचा प्रश्न काय आम्ही कायद्याची आम्ही कायदा शिकलो ना तेव्हा कायदामध्ये प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे तुम्हाला तो आहे बशीरला आहे अरुण आहे आणि पालकांना देखील आहे असू द्या तेही आमची भावंड आहेत असं काही नाही आणि त्यांनीही कधी जर विचार केला आमच्याकडे परत यायचा तर ता निश्चितच ही बाळासाहेबांची संघटना आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला जपण्याचं कार्य ही संघटना करते रामदास भाईंच्या नेतृत्वाखाली करते एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली करते आणि आम्ही ते करणार आणि म्हणून सांगतोय की थोडस आत्मपरीक्षण करा संयम बाळगा आणि मगच वाटेल ती बडबड करा एवढंच या प्रसंगी सांगतो मी इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र